काटवण खंडोबा परिसरातील एका महिला वकिलाच्या घरात घुसून त्यांना मारहाण करत ऐवज लुटणाऱ्या व पकडल्यानंतर जिल्हा रूग्णालयातून पसार झालेल्या सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी कल्याणमधील विठ्ठलवाडी भागातून ताब्यात घेतले आहे. किरण बबन कोळपे असे त्याचे नाव असून हा आरोपी सिव्हिल हॉस्पिटल येथून पसार झाल्यानंतर स्वतःचे अस्तित्व लपवत पळत फिरत होता. त्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळताच त्यांनी एक पथक तयार करून त्याच्या शोधार्थ रवाना केले. त्या पथकाने वेषांतर करून पसार झालेल्या आरोपीस विठ्ठलवाडी कल्याण येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी खुश होऊन पुन्हा एकदा कोतवालीच्या टीमला बक्षीस जाहीर केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, गुन्हे शोध पथकाचे योगेश भिंगारदिवे, विशाल दळवी, सलीम शेख, याकूब सय्यद, अभय कदम, अमोल गाढे व दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.